श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार मंडळी. आज ना मंडळी पांढरे शुभ्र असे डोसे आपण राशनच्या तांदळापासून बनवलेले आहे. तर जास्त तामझाम करायची गरज नाही, फक्त तांदळाचे डोसे बनवलेले आहेत. या ठिकाणी दोन ते तीन वस्तूमध्ये बनवून तयार होतात. त्याच्यासोबत चटणीसुद्धा एका वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. बघू शकताय मऊ लुसलुशीत असे डोसे आणि चटणी बनवण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत पांढरे शुभ्र डोसे बनवण्यासाठी सुद्धा मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत या ठिकाणी, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मस्त असं मी बनवून घेतलेले आहेत. आता हे पांढरे शुभ्र डोसे बनण्यासाठी मी इथं राशनचे तांदूळ अगोदरच भिजत घातलं होतं. तर राशनचे तांदूळ एक पाच तासासाठी तर आपल्याला भिजत घालायचे आहेत. सकाळी भिजत घाला आणि स दुपारी वाटून घेतलं तरी चालेल, किंवा दुपारी भिजत घातलं घाला आणि संध्याकाळी वाटून घेतलं तरी चालेल. आता माझे पाच तास इतके तांदूळ भिजून झालेले आहेत आणि आता इथं मी किंवा नारळ घेतलेला आहे म्हणू शकताय.
ओलं खोबरं.
बघू शकता इथं मी नारळाचा ब्राऊन कलरचा भाग काढून टाकलेला आहे आणि इथं बाजूच्या बाउलमध्ये मी भात घेतलेला आहे. तर भात माझा उरलेला होता तेच घेतलेला आहे. नक्की आवर्जून सांगते भात घ्यायला, कारण पांढरे शुभ्र आपला डोसा बनवायचा आहे. तर ही नक्की प्रोसेस पूर्ण करा सांगितली तेवढी, म्हणजे मस्त मऊ लुसलुशीत होतो डोसासुद्धा, तर स्पॉन्जी होतो. आता एक मिक्सरचं मीडियम जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी हे नारळाचे काप टाकून देत आहे. तांदूळ भिजवलेले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. हा भात वाटीवर घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोड्या थोड्या बॅचमध्ये घालून घ्यायच्या आहेत, आपल्याला एकाच बॅचमध्ये घालायचं नाही. तर बघू शकताय थोडंसं पाणी घालून मी आता इथं एक अर्धा चमचा इतकी साखर घालून घेत आहे. तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. साखरेने सुद्धा कलर खूप छान येतो पांढरा शुभ्र, म्हणून मी इथं मऊ लुसलुशीत होण्यासाठी ही टिप्स वापरलेली आहे. आता इथं बघू शकताय मस्त असं बारीक स्मूथ बॅटर वाटून घेतलेलं आहे आणि एका स्टीलचं मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा मी डबा घेतलेला आहे, त्या डब्यामध्ये सगळंच पीठ वाटून घ्यायचं आहे किंवा तांदूळ वाटून घ्यायचे आहेत अशाच पद्धतीने आणि ढवळून घ्यायचं आहे मस्त असं. आणि आता बघू शकताय मस्त असं दाटसर पीठ वाटून घेतलेलं आहे. या ठिकाणी मस्त वरनं झाकण लावायचं आहे आणि आता याला फर्मेंट होण्यासाठी किंवा भिजत भिजत भिजण्यासाठी याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. मी रात्रभरच मी रात्रभर ठेवलं होतं. तर आता इथं चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला सर्वात अगोदर. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, लाल तिखट याच्यामध्येच टाकून द्यायचा आहे. बरं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा टाकू शकताय, पण मी दह्याचा वापर केलेला नाही. हळद जिरं याच्यामध्येच टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथं चवीनुसार मीठसुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि याच्यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर लसूणसुद्धा असेल तर लसूण घालू शकताय तुम्ही. पा पाणी लागेल तितकं घालून याला मस्त असं स्मूथ बॅटर वाटून घ्यायचं आहे. याला बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला दाटसर जर दिसत असेल, वाटत असेल ही चटणी, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि इसळून याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण सगळं चटणीचं. आणि इथं गरम कडकडीत तेल करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये फक्त मोहरी घातलेली आहे आणि तडक्याची जी मिरची असते ना आपली, ते घालून घ्यायची आहे. मोहरी थोडंसं जास्तच वापरलेली आहे या ठिकाणी मी, कारण दाताखाली आली की तडक्यातली मोहरी खूप छान स्वाद येतो या चटणीला. तर बघू शकताय मस्त असं तडतड झाली की मग याच्यामध्ये हे फोडणी चरकीनी टाकून द्यायची आहे, बघू शकताय. आणि एकजीव करून घ्यायचं आहे सगळी चटणी. तर पूर्ण चटणीमध्ये बघू शकताय मोहरीचं प्रमाण किती घातलेलं आहे मी, मस्त लागते म्हणून नक्की ट्राय करा. तर आता ही झाली आपली चटणी. आता याला बाजूला ठेवून देणार आहोत. अशाच पद्धतीची चटणी नक्की क बनवून पहा, खूप छान लागत लागते ही चटणी. चटणी सगळ्यांना आवडली माझ्या घरी आणि डोसेसुद्धा बघू शकताय. आता पीठसुद्धा फर्मेंट झालेलं आहे आपलं किंवा भिजून झालेलं आहे म्हणू शकताय. आता मस्त थोडंसं पीठ मी एका याच्यामध्ये काढून घेत आहे बाउलमध्ये. आता एका भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि थोडासा मी एक छोटा चमच्याने एक पाव चमचा इतकं खायचा सोडा घालून घेत आहे. थोडीशी पाण्याची धार ओतायची आहे वरनं आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर आत्ता मी घालत आहे सोडा. भिजवते वेळेस पीठ काहीच घातलं नव्हतं, असंच भिजवलेलं होतं. तर बघू शकताय मस्त असं पांढरा शुभ्र कलर आलेला आहे या पिठाला. डोसेसुद्धा पांढरे शुभ्र होणार आहेत मंडळी, नक्की ट्राय करा. तर आता इथं मी डोशाचा तवा मस्त असा गरम करायला अगोदरच ठेवला होता. बघू शकताय मी पीठ कितपत पातळ केलेलं आहे पीठ या ठिकाणी. तवा असा मीडियम गरम करायचा आहे, जास्त धूर उठेपर्यंत गरम करायचा नाही आणि मस्त असं डोसा पसरवून द्यायचा आहे. जास्त पातळ नाही, जाडसर आपल्याला डोसे बनवायचे आहेत, छोटे छोटे डोसे बनवायचे आहेत या ठिकाणी. तर बघू शकताय वरनं असं झाकण ठेवून द्यायचं आहे. मस्त असं जाळीदार पणा दिसत आहे या डोशाला. बघू शकताय तुम्ही या ठिकाणी मस्त अशी जाळी सुटलेली आहे. वरनं तेल लावायचं असेल तर तुम्हाला लावू शकताय, नाहीतर नाही लावलं तरी काही हरकत नाही. एक थेंब न वापरता सुद्धा हा डोसा मस्त असा बनवून तयार होतो. बघू शकताय फा खालची बाजूसुद्धा मस्त अशी भाजून झालेली आहे. आता आपले डोसे चटणी रेडी आहेत. अशाच पद्धतीचे नक्की बनवून पहा. बाकीचेही डोसे मी अशाच पद्धतीचे बनवणार आहे. एका जाळीवर काढून द्यायचे आहेत आपल्याला हे डोसे सगळे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.